हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आज मी आलेली आहे पुष्कर या ठिकाणी. पुष्कर पुष्कर हे इतकं सुंदर जसं गाव आहे तसं त्यामध्ये एक सुंदर असं मंदिर आहे, जे आहे की आपल्या ब्रह्मदेवाचं मंदिर. पूर्ण भारतामध्ये ब्रह्मदेवाचं हे एकच मंदिर आहे. असं म्हणतात की ब्रह्मदेवाची बायको देवी सावित्री यांनी ब्रह्मदेवाला शाप दिला होता की कुठेही यांची पूजा केली जाणार नाही. त्यामुळे पूर्ण भारतामध्ये ब्रह्मदेवाचं हे एकच मंदिर आपल्याला पाहायला मिळेल. जगतपिता ब्रह्मांचं अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे, जे की पुष्करमध्ये आहे. पुष्कर ह्या गावामध्ये अनेक छोटी छोटी मंदिर आहेत, पण त्यात विशेष मंदिर म्हणजे हे जगतपिता ब्रह्मदेवाचं मंदिर. असं बोलतात की जगतपिता ब्रह्मांनी सृष्टीचं निर्माण या पुष्करमधनंच केला होता. 2000 सालापेक्षाही जास्त जुनं हे मंदिर आहे, अशी या मंदिराची मान्यता आहे. जगतपिता ब्रह्मा ज्यांनी पूर्ण सृष्टीचा निर्माण केला, त्यांचं हे एकमेव मंदिर जे भारतामध्ये आहे, त्याला सर्वांनी अवश्य भेट दिली पाहिजे. अतिशय सुंदर व प्रसन्न असे वाटते ह्या मंदिरात आल्यावरती. मंदिरामध्ये कोणताही व्हिडिओग्राफी व फोटो काढण्यास परवानगी नाही. येथे दर्शन केल्याने आपल्या पूर्ण सर्व इच्छा पूर्ण होतात. अतिशय सुंदर व देखणे हे मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता. यानंतर आम्ही पुष्कर सरोवर येथे गेलो होतो. ब्रह्म मंदिराच्या जवळच पुष्कर सरोवर आहे. जगतपिता ब्रह्मा यांनी सृष्टीचा निर्माण इथूनच केला होता. अतिशय सुंदर असा हा सरोवर आहे, तुम्ही पाहू शकता. जसा आपल्याला काशी घाट आहे तसाच हा सरोवर दिसत आहे. भरपूर लोके या ठिकाणी येऊन स्नान करतात. तुम्ही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.